पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात जुना कराड नाका चौक परिसर, इंदिरा गांधी चौक ते अर्बन बँक यासह बाजारपेठेतील विविध रस्त्यावर वर्षभर मोकाट जनावरांचा वावर असतो. अनेकदा यामुळे मोठी वाहतूक कोंडी देखील होताना दिसून आली आहे. तर अनेक वेळा या मोकाट गुरांमध्ये टकरी लागल्यानं त्या त्या परिसरात मोठी धावपळ होताना दिसून आलेली आहे. अनेक वेळा हॉर्न वाजवूनही हीच मोकाट गुरे बाजूला सरकत नसल्यानं वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचं चित्र पंढरीत याच विविध रस्त्यावर कायम दिसून येतं. मात्र याबाबत यात्रा कालावधी वगळता इतर वेळी माध्यमातून कितीही बातम्या लागल्या तरीही नगरपालिका प्रशासन सुस्त असल्याचं दिसून आलंय. मात्र आषाढी, कार्तिकी या चार प्रमुख यात्रेच्या पूर्वी जिल्हा प्रशासन आढावा घेण्यास सुरुवात करतं आणि स्थानिक प्रशासन तत्परता दाखवण्यास सुरुवात करतं. खरे तर शहरातील मोकाट जनावरे पकडणं यासाठी वर्षभराच्या कालावधीसाठी ठेकेदार नियुक्त करण्यात येत असल्याचं समजतंय. मात्र एरवी हीच मोकाट गुरे पकडणारी वाहने शहरात फारशी दिसून येत नसतात. परंतु यात्रा जवळ आली की प्रशासनात जाग येते अशीच भावना याबाबत व्यक्त होते आहे. आताची वारी ही खबरदारी म्हणून नगरपालिका प्रशासनानं तत्परता दाखवली असून पंढरपूर शहरात व उपनगरात सर्वत्र गाय, बैल, म्हैस आणि गाढव ही मोकाट जनावरे फिरताना दिसत आहेत. ही जनावरे गर्दीच्या ठिकाणी उधळल्यास मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या सूचनेनुसार नगर परिषदेनं काही मोकाट जनावरांच्या मालकांना नोटिसा दिल्यात. शहरात आणि उपनगरात मोकाट फिरताना आढळून आलेली पंचावन्न जनावरे नगर परिषदेकडील मक्तेदार यांच्यामार्फत दिनांक सोळा जून पासून पकडून नगर परिषदेच्या कोंडवाड्यात ठेवण्यात आले. त्यामुळे सर्व जनावरांचे पालकां मालकांनी यात्रा कालावधीमध्ये नगर परिषदेस सहकार्य करावं असं आवाहन मुख्याधिकारी महेश रोकडे यांनी केलं. तसंच जे जनावरांचे मालक जनावरे सोडवण्यास येणार नाहीत अशी जनावरे Maharashtra नगर परिषद, नगरपंचायती, औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टचे कलम दोनशे अठ्ठ्याऐंशी नुसार सदर जनावरांचा लिलाव करून त्याची विक्री केली जाईल किंवा गोशाळेकडे दिली जातील याची गांभीर्याने नोंद घ्यावी असंही सूचित केलं गेलं आहे.
सध्या आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे पंढरपुरास वारंवार भेटी देऊन स्थानिक प्रशासनाकडून तयारीचा आढावा घेत आहेत. तर सर्वसामान्य नागरिक आणि पत्रकार यांनी केलेल्या योग्य त्या सूचनांची अंमलबजावणी करण्याचे आदेश नगरपालिका प्रशासन इतरही प्रशासकीय यंत्रणेस देताना दिसून येत आहेत. पंढरपूर नगरपालिका प्रशासन देखील नूतन मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक सक्रिय झालाय. सोशल मीडियावर नगरपालिका प्रशासनाकडून वारीनिमित्त करण्यात येणाऱ्या उपाययोजना, सुरू असलेली विविध कामं आणि नागरिकांना आवाहनपर सूचना प्रदर्शित करताना दिसून येत आहेत. पंढरपूर शहरातील नागरिकही नगरपालिका प्रशासन अधिक सो सोशल झाल्याबद्दल समाधान व्यक्त करत आहे. मात्र याचवेळी शहरातील रहिवासी असलेले करदाते नागरिक एक खंत देखील व्यक्त करीत असून वारीच्या तोंडावर तत्परता दाखवणारे नगरपालिका प्रशासन वारीनंतरच्या काळात हीच तत्परता दाखवणार का असाच प्रश्न उपस्थित करतायत. PANDHARIVARTA NEWS नेटवर्क वारीच्या तोंडावर नगरपालिका प्रशासन करीत असलेल्या कामांबाबत योग्य त्या बातम्यांद्वारे प्रसिद्धी देत असतानाच वारी झाली की पुन्हा त्याच समस्या आणि तेच प्रश्न पालिका प्रशासनाकडून कसे दुर्लक्षित राहतात याबाबत वारीनंतर दिसणार का पंढरपूर नगरपालिकेची हीच तत्परता ही मालिका सुरू करीत आहे आणि त्याचाच पहिला भाग आज आम्ही शहरातील मोकाट जनावरे आणि यातून वर्षभर होणाऱ्या त्रासाच्या माध्यमातून मांडत आहोत.